हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर कसे आहात सर्वजण? सर्वजण ठीकच असताल. तर मी आज काही काम न दाखवता एक 2 मिनटाचं तर थोडंसं प्रश्न विचारायचे आहेत तुम्हाला. जर कुणाला याच्यामधली माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ते म्हणजे काय माहीत आहे का, मी असं थोडं थोडं शूट घेतलं ना, 1 मिनटाचं 2 मिनटाचं, आणि ती एडिटिंग केलं ना असं, म्हणजे आता हा व्हिडिओ कसा दिसतोय बघा, आणि दोन मागचे परवाचे आणि कालचा व्हिडिओ एडिटिंग केलेला मी तो कसा दिसतोय बघा. तर काय प्रॉब्लेम येतोय काय मला कळना. इन शॉर्टमधून मी एडिटिंग करते आणि म्हणजे ती शॉर्ट शॉर्ट जोडली का नाही आपण, ते एवढंच दिसतं असं, म्हणजे निम्मच दिसतं बघा. तुम्ही व्हिडिओ बघा मागचे जाऊन. आणि असं म्हणजे न स्टॉप करता व्हिडिओ काढला ना तर ते स्पष्ट दिसतं. तर कशामुळं असं होतं आहे तर तुम्ही नक्की सांगा. आणि मी बरेच मागचे व्हिडिओ चेक केले, जेवढं एडिटिंग केली ना इन शॉर्टवरनं तेवढेच व्हिडिओ असे म्हणजे थोडेच दिसतात असे, पूर्ण असं स्किन दिसत नाही त्याच्यावर व्हिडिओमध्ये, आणि असे शॉर्ट शॉर्ट दिसतात मधीमधीच. आणि आपण असं ना न स्टॉप करता जर व्हिडिओ काढला ना, असा बोलत राहिलो ना, तर तो असं पूर्ण दिसतो असा. मग काय प्रॉब्लेम आहे जर कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा की एडिटिंग केल्यानंतर असं का होतं म्हणून. आणि इन शॉर्टवरनं मी एडिटिंग करते, तुम्ही कुठल्या ॲपवरनं करता ते पण नक्की कळवा. आणि प्लीज कुणाला जर माहीत असेल तर ह्यातलं परवा एका दादाची कमेंट पण आली होती की ताई तुम्ही मोबाईल उभा धरता आडवा धरत नाही. तर ह्या का आत्ता आडवाच मोबाईल आहे, तर हा पण व्हिडिओ बघा आणि तो पण आडवाच मोबाईल धरलेला होता मी. काल रानात गेलेलं ती काढलं होतं, 2 का 3 4-5 मिनटाचं असं काहीतरी टाकलेला होता व्हिडिओ. आणि मग ती थोडं थोडं असं आपण घेतलं ना व्हिडिओ काढून आणि एडिटिंग केली की ती तर स्पष्ट असं दिसतच नाही, पूर्ण असंच मोबाईलमध्ये असं दिसत नाही, ती निम्मच दिसतं असं. मग काय प्रॉब्लेम झाला आहे काय माहीत. आणि ते दादा माळी दादा आहेत बघा, ते त्यांनी मला कमेंट पण केली होती की ताई तुम्ही उभा मोबाईल, तर नाही दादासाहेब मोबाईल आडवाच असतो, पण ती इन शॉर्टवरनं एडिटिंग केली ना, एका असं शॉर्ट शॉर्ट आपले छोटे छोटे व्हिडिओ जोडले ना, जॉईंट केले ना, की तसं निम्मं दिसतं, ते पूर्ण दिसतच नाही. का बरं दिसतं मला पण माहीत नाही. तर प्लीज कुणाला माहीत असेल तर नक्की सांगा, कमेंट करा. आणि काय होतं आहे प्रॉब्लेम काय मला माहीत नाही, मग तिथून काय ऑप्शन असतील किंवा काय असतील तर नक्की कळवा, कारण का मला तर काय एवढं म्हणजे ते एडिटिंगमधलं जमत नाही, त्याच्यामुळं मी नुसतं व्हिडिओला व्हिडिओ जोडते आणि सोडून देते थंबनेल वगैरे. आणि ती दादा म्हणत होते की थंबनेल बनवा, आपण बघू हळूहळू शिकेल मी थंबनेल बनवायला, कारण का मला नाही थंबनेल बनवता येत जास्त. आणि म्हणजे त्यातली माहिती पाहिजे सगळी, एडिटिंग व्यवस्थित जमली पाहिजे. आणि व्हिडिओ काढायचं म्हणलं ना तर खरंच बरं का थंबनेल महत्त्वाचं आहेत, पण ते आपल्याला अजून नाही जमत आहे, त्याच्यामुळं शिकते मी हळूहळू, थोडे दिवस असेच टाकते व्हिडिओ. आणि प्लीज कुणाला माहीत असेल तर नक्की सांगा.
की का बरं असं होतं आहे म्हणून. निम्मच दिसतं. तुम्ही व्हिडिओ बघा आणि बघा, निम्मच दिसतं ते, निम्मं दिसतच नाही. असं एकदम छोटं लहान मध्यभागीच दिसतं फक्त. मग ते का बरं असं दिसतंय ते इनशॉटवरनं एडिटिंग केल्यावरती नक्की कळवा. कोणाला माहीत असेल त्यांनी सांगा. आणि थंबनेल म्हणलं तर ना कसं माहिती आहे का, मी जास्त लाँग व्हिडिओ बनवत नाही, शॉर्ट व्हिडिओच असतात माझं शॉर्टमध्येच. त्याच्यामुळं बघू, तरी पण बघूया जानेवारी महिन्यापासून आता लाँग व्हिडिओ जास्त येतील आपल्या उन्हाळा कामाचे ह्याचे बिझनेसचे आणि <clears throat> त्याचे थंबनेल मग बनवूया. तर आता गडबडीत तसेच व्हिडिओ टाकले. आणि काल मी एक मला वाटतं 2 का अडीच का काहीतरी मिनटाचा व्हिडिओ होता आणि ती लाँगमध्ये टाकला, ती 2 वेळा टाकला मी. एकदा डिलीट मारला आणि दुसऱ्या वेळा टाकला तरी पण तो शॉर्टमध्येच गेला. काय प्रॉब्लेम झाला आहे काय कळना मला तर. तर नक्की कळवा कोणाला माहीत असेल त्याला की असं का दिसतं एडिटिंग केल्यानंतर. आणि आता बघा हा व्हिडिओ मी स्टॉप न करता पूर्ण 4-5 मिनटाचा होईल तोपर्यंत असाच टाकते मी. तर हा बघा स्पष्ट दिसतो असा. तसं ते एडिटिंग केलं ना दिसतच नाही, निम्मच दिसतं. काय होतं काय माहीत नाही. मग तिथं काय म्हणजे ऑप्शन काय असतं का दुसरं एडिटिंग करताना काय ते नक्की कळवा मला, कोणाला जर माहीत असेल तर सांगा कमेंटमध्ये की असं असं केलं ना असं होतं म्हणून. मला काही एवढी माहिती नाही त्याच्यामधली. तर चला झाला आहे स्वयंपाक. आता म्हणलं आज बाकीचा व्हिडिओ न बनवता सरळ आपलं असं विचारावं की असं का दिसतं, मग काय त्याचा उपयोगच नाही. असं आपण बनवलं ना म्हणजे थोडं थोडं आपण शॉर्ट घेऊन अशी एडिटिंग केली की आपण आता असं तर काय दिवसभर काय टाकणार बोललेलंही, म्हणून म्हणलं आज थोडं थोडं घेऊन शॉर्ट त्याची एडिटिंग करावी. तर तेव्हा ते तसा प्रॉब्लेम होतो. तर नक्की माहीत असेल कोणाला तर सांगा. तर चला आवरलं आहे काम, आता जायचं आहे मला रानात. झालं आता जेवण राहिलं आहे, आता दाजी येतील जेवायला 12 वाजता. आता किती वाजलेत, जा 5 मिनटं कमी आहेत 12ला. तर हा व्हिडिओ टाकते मी, सपोर्ट करा सर्वांनी, कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा. आणि अजून काय बरं काहीतरी विचारायचं होतं पण जाऊ दे आता लक्षात नाही. तर झालं का तुमचं जेवण सर्वांचं? तर मी आत्ता 11:45ला 5च मिनटं कमी आहेत, तर आत्ता हा व्हिडिओ अपलोड करते लगेच, 12 वाजतील अपलोड करायला. तर कोणाला माहीत असेल तर पटकन सांगा प्लीज, एकदा अजून रिक्वेस्ट आहे सर्वांना. आणि तर चला घेते जेवण करून आता. तर चला बाय सर्वांना. तर मी आता जस्ट दुसराच व्हिडिओ बनवणार होती, पण आता मी शेंगा नीट करत होती गवारीच्या, तेवढ्यात मला आठवलं, कारण का म्हणलं थोडं थोडे व्हिडिओ घेतले तर तसंच दिसणार अजून, म्हणून म्हणलं एक बनवून टाकावं, जर कोणाला माहिती असली तर सांगतील आपल्याला कमेंटमध्ये. तर चला बाय सर्वांना, काळजी घ्या सर्वजण.